3.5 शक्तिपीठांपैकी एक महत्वाचं असं कोल्हापूरचं ambabai mandir. शारदीय नवरात्रोत्सवात इथं विविध प्रथा परंपरा जपत उत्सव साजरा करण्यात येतो. नवरात्र काळातील ललिता पंचमी जिला विशेष महत्व कोल्हापुरात आहे, कारण या दिवशी कोल्हापूरची अंबाबाई आपली सखी त्र्यंबोली देवी हिला भेटण्यासाठी शाही लवाजमासह जाते. कसा रंगतो हा सगळा सोहळा याविषयीच आपण थोडक्यात जाणून घेऊयात. श्री करवीर महात्म्यात त्र्यंबोली देवी अंबाबाई देवी भेट आणि कुष्मांड भेदाची कथा वर्णन करण्यात आली आहे. त्यानुसार पंचमीच्या दिवशी सकाळी अंबाबाई मंदिरातून शाही लवाजम्यासह आपल्या सखीला भेटण्यास टेंबलाई टेकडी इथं जाते. हा सोहळा पाहण्यास लाखो भाविक इथं गर्दी करतात. कोल्हासूर दैत्याचा वध अंबाबाईने केला होता. त्यावेळी मृत्यूपूर्वी त्याने माझ्या मृत्यूच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी कुष्मांड भेद करण्यात यावा अशी प्रार्थना देवीजवळ केलेली. देवानी देवीला प्रार्थना केली की तूच प्रतिवर्षी कुमारी रूप धारण करून कुष्मांड भेद कर आणि सर्व संकट आणि अशुभ यांपासून जगताचं रक्षण कर. तर त्र्यंबोली देवीने रागशमनानंतर अंबाबाईला विनंती केलेली की प्रतिवर्षी मुक्ती मंडपात होणारा कुष्मांड भेद सोहळा माझ्याद्वारे व्हावा. तेव्हा अंबाबाई तथास्तु म्हणाली आणि याचप्रमाणे प्रतिवर्षी शारदीय नवरात्रोत्सवाला पंचमीच्या दिवशी अंबाबाई गजारूढ होऊन त्र्यंबोलीच्या भेटीसाठी लवाजम्यासह येते आणि त्याच वेळेला कुमारिकेच्या हस्ते कुष्मांड भेद सोहळा संपन्न होतो. म्हणजेच हा पारंपरिक कोहळा फोडण्याचा विधी पार पडतो. त्र्यंबोली देवीच्या मंदिरात शाहू घराण्याचे वंशज यांच्या हस्ते कुमारिकेचे पूजन करण्यात येते आणि पारंपरिक विधी पार पडल्यानंतर इथे कोहळा फोडतात. कोहळ्याचा एक तुकडा मिळवण्यासाठी भाविकांची अक्षरशः एकच झुंबड उडते.
आज नवरात्रीतला पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. आजच्या दिवशी अंबाबाई या ठिकाणी प्रत्यक्ष त्र्यंबोली देवीला भेटण्यासाठी येत आहे. याचं मागचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा कोल्हासूर राक्षसाचा अंबाबाईनं वध केला त्यावेळी आणि त्यानंतर कोल्हासूर राक्षसाचा जो नातू आहे कामाक्षी राक्षस याचा वध त्र्यंबोलीने केलेला आहे आणि या सर्वांच्या आनंदाप्रित्यर्थ अंबाबाई देवीनं एक आनंद सोहळा साजरा केला होता आणि त्या सोहळ्याला अंबाबाईनं त्र्यंबोली देवीला बोलवायचं विसरले आणि त्यामुळे त्र्यंबोली देवी रुसून एवढ्या लांबून बसलेली आहे आणि तो रुसवा काढण्याच्या उद्देशानं अंबाबाई आज इकडे भेटण्यासाठी त्र्यंबोली देवीला आलेली आहे. आणि त्याच कोल्हासूर राक्षसाचा वधाचं प्रात्यक्षिक आज या त्र्यंबोली देवीच्या सभा मंडपामध्ये इथं झालेला आहे. आणि तो वध कोहळ्याच्या पूजनानं आणि त्याच्या वधानं या ठिकाणी इथं पार पाडलेला आहे. आज सकाळपासून त्र्यंबोली देवीची सालंकृत पूजा इथं केलेली आहे. सिंहासनावर रूढ असलेली त्र्यंबोली देवीची पूजा आज या ठिकाणी झालेली आहे. आणि ही जी पूजा आहे आज या ठिकाणी दीपक गुरव, प्रदीप गुरव आणि सर्व आमची पुजारी मंडळी आहेत त्यांनी केलेली आहे. मुख्य म्हणजे आज ही जी कुमारिकेच्या रूपामध्ये ज्या मुलीनं या कोहळ्याचा किंवा कोल्हासूर राक्षसाचा वध केला ती मुलगी म्हणजे स्वरा जयदीप गुरव. मुख्य म्हणजे या पूर्ण सोहळ्याचा जो मान आहे ते टेंबलू मखाजी गुरव आणि संतोष गणपतराव गुरव यांच्या घराण्याकडे हा मान आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा इथं संपन्न झालेला आहे. नमस्कार.
हा पारंपरिक कोहळा फोडण्याचा विधी संपन्न झाल्यावर आलेले भाविक इथं भरणाऱ्या यात्रेचा मनसोक्त आनंद लुटतात. तर अंबाबाई मंदिरात देवीची अंबारीत विराजमान झालेली अशी आकर्षक पूजा या दिवशी खास बांधण्यात येते.
आज ललिता पंचमी. ललिता पंचमीला आपण पोहाळा पंचमी असेही म्हणतो. आजच्या दिवसाचे महत्व म्हणजे जेव्हा कोल्हासुराचा वध झाला त्या दिवशी अंबाबाईंनी त्र्यंबोलीला तिचा वध करायसाठी आमंत्रण दिलं नाही, त्यासाठी म्हणून त्र्यंबोली म्हणजे अंबाबाईची सखी ती रुसली होती. तर तिची समजूत काढण्यासाठी म्हणून आजच्या दिवशी अंबाबाई वाजत गाजत आपल्या लव्याजम्यासह हत्तीवर बसून अंबारीतून तिची समजूत काढायला जाते, अशी आख्यायिका आहे. तर या पूजेचे औचित्य साधून म्हणून आज अंबाबाईची गजारूढ अंबारीतील पूजा आपण इथे बांधलेली आहे. आणि आजच्या पूजेचे श्रेय जाते श्री श्री पूजक श्रीनिवास जोशी आणि अजिंक्य मुनीश्वर यांना.
तर अशी ही आगळी वेगळी कोल्हापूरची ललिता पंचमी, अंबाबाई आणि त्र्यंबोली देवीची भेट कोल्हासुराचा वध सोहळ्याने संपन्न होणारी. याबरोबरच मी इथेच थांबते. lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.